नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण सावित्रीबाई फुले यांच्यापासून सुरुवात करूया. शिक्षण हे सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे, ज्यांचा वापर करून तुम्ही जग बदलू शकता, असे सावित्रीबाई फुले असे म्हणतात. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. Come here, इकडे ये. Take this, take it सुद्धा आपण म्हणू शकतो. हे घे. Get up, उठ. Wake up, जागा हो. Take bath, अंघोळ कर. Well done, खूप छान. Give me, मला दे. Right now, आत्ता. Do it, हे कर. Do it fast, हे लवकर कर. Listen to me, माझे ऐक. Show me, मला दाखव. Speak loudly, जोरात बोल. Speak slowly, हळू बोल. Go and study, जा आणि अभ्यास कर. Don't shout, ओरडू नकोस. Move aside, बाजूला हो. Don't cry, रडू नको. Who said, कोण म्हणाले? Don't fight, भांडण करू नको. Don't jump, उड्या मारू नकोस. You will fall down, तू खाली पडशील. Tell me, मला सांग.
Go to bed. झोपी जा. Come to me. माझ्याजवळ ये. Come to my lap. माझ्या मांडीवर ये. Clean it. हे साफ कर. Throw it away. हे फेकून दे. Thank you for watching video. Like, share and subscribe करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट डेला, डे फाईव्हला.